नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 ऑक्टोबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. तर अरबी समुद्रात जे काय तयार झालेली सिस्टीम होती उत्तर पूर्व दिशेने पुढे सरकली, महाराष्ट्र किनारपट्टीला समांतर आली. मात्र आता ही सिस्टीम महाराष्ट्र किनारपट्टीपासून थोडीशी दूर जाते, पण पुन्हा एकदा ही सिस्टीमचा मार्ग बदलून हे गुजरात महाराष्ट्राकडे सुद्धा येऊ शकते आणि तिथून पुन्हा एकदा याचा मार्ग बदलू शकतो. बाकी त्याच्या जे अपडेट्स असतील ते पुढे सांगूच. पण या सिस्टमच्या प्रभावाने राज्यात अजून पुढील 4 ते 5 दिवस पावसासाठी वातावरण हे अनुकूल राहणार आहे. त्या व्यतिरिक्त दुसरी सिस्टीम आहे बंगालच्या उपसागरात डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे. हे डीप डिप्रेशन आज रात्रीपर्यंत चक्रीवादळ बनू शकते आणि ही सिस्टीम आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे सरकत आहे. साधारणतः काकीनाडाच्या जवळपास ही सिस्टीम जाऊन धडकेल असं हवामान विभागाने कळवले आणि धडकताना वाऱ्याचा वेग ताशी 90 ते 100 तर काही वेळासाठी 110 किलोमीटरपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. याचा काहीसा प्रभाव आपल्या विदर्भ विभागात जाणवेल. विदर्भ विभागामध्ये पावसाच्या सरी आणि थोडासा वाढलेला वाऱ्याचा वेग हा पुढील काही दिवसात म्हणजे साधारणतः ज्यावेळेस सिस्टीम 28-29 तारखेच्या आसपास छत्तीसगडच्या आसपास असेल त्यावेळेस वाऱ्याचा वेग वाढलेला जाईल आणि पावसाच्या सरीसुद्धा विदर्भ विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्या डिटेल अपडेट्स त्या दिवसामध्ये येत्या दिवसामध्ये आपण देऊच. आज सायंकाळी साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा देऊ. या व्यतिरिक्त सध्याचं सॅटेलाईट इमेज पाहिली तर या ठिकाणी जे डिप्रेशन आहे त्यामुळे अरबी समुद्रात ढगांची दाटी पाहू शकता आणि या ठिकाणी डीप डिप्रेशन अरबी समुद्रापेक्षा त्यामुळे जास्त ढग, या कारण या ठिकाणची सिस्टीम थोडी स्ट्रॉंग आहे तर अरबी समुद्रापेक्षा जास्त ढग बंगालच्या उपसागरात आहेत. आपल्या राज्यात काल नाशिक जिल्ह्यात बऱ्याच भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. आपण अंदाजसुद्धा दिला की नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा धुळे नंदुरबारच्या भागांमध्ये पाऊस होईल, पाऊस झाला. अहिल्यानगरच्याही उत्तर भागांमध्ये पाऊस झालेला आहे. दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत नव्हता, मात्र रात्री जो भाग आहे संगमनेर श्रीरामपूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी रात्री बरसलेल्या आहेत. यानंतर जर सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली सकाळी 8:15 वाजताची, ज्या अमरावतीच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर ढगाळ हवामान आहे, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये हलक्या सरी सकाळ सकाळी थोड्याशा पाहायला मिळाल्या असतील, मात्र आता पावसाचे वातावरण थोडंसं निवळलेलं आहे. मात्र ते 24 तासामध्ये राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता ही कायम आहे. धुळे, नंदुरबार, नाशिकचे काय भाग असेल पश्चिमेकडील या ठिकाणी मध्यम तर काय भागांमध्ये थोडासा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पालघर, मुंबई, रायगड, पुणे, सातारा, अहिल्यानगरचे काय पश्चिमेकडील भाग असतील, त्यानंतर धुळे, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे काही एक दुसरे भाग असतील या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी काही भागांमध्ये पाहायला मिळतील. पाऊस सार्वत्रिक नसेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचे राहिलेला भाग, पुणे, अहिल्यानगरचे राहिलेला भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर काही भागांमध्ये मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडा जोरदार पाऊस राहील, पण पावसाची व्याप्ती ही कमी क्षेत्रावरती राहील. पाऊस मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होण्याची शक्यता नाही. त्यातल्या त्यात कोकण किंवा मध्य महाराष्ट्राकडे थोडीशी शक्यता अधिक दिसते किंवा इकडे विदर्भात वर्धा, नागपूर, चंद्रपूरच्या आसपास थोडी शक्यता अधिक दिसते.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.